There was an old man with three sons. These sons used to fight with each other. The old man made various attempts to unite his sons, but failed miserably. The old man got sick after some months and still the sons were fighting with each other. तीन मुले असलेला एक म्हातारा माणूस होता. हे मुले एकमेकांशी भांडत असत. त्या वृद्ध व्यक्तीने आपल्या मुलांना एकत्र करण्यासाठी विविध प्रयत्न केले, परंतु ते वाईट रीतीने अयशस्वी झाले. म्हातारा काही महिन्यानंतर आजारी पडला आणि तरीही मुले एकमेकांशी भांडत होती. He decided to teach his sons an important life lesson. He gathered his sons and gave them a bundle of sticks. And then he asked each of them to break the stick, and the winner would have got the reward. त्याने आपल्या मुलांना जीवनाचा एक महत्त्वाचा धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. त्याने आपल्या मुलांना एकत्र केले आणि त्यांना काठीचे बंडल दिले. आणि मग त्याने त्या प्रत्येकाला काठी तोडण्यास सांगितले आणि विजेत्यास बक्षीस मिळेल असे सांगितले. Each son easily broke the stick given to them and asked for their reward. The old man says that it is not over yet. They had to break the bundle of the stick and whoever broke it would receive the reward. प्रत्येक मुलाने त्यांना दिलेली काठी सहजपणे तोडली आणि त्यांचे बक्षीस मागितले. म्हातारा म्हणतो की हे अद्याप संपलेले नाही. त्यांना काठीचे बंडल तोडावे लागतील आणि जो ते तोडेल त्याला बक्षीस मिळेल.
Each of the sons tried to break the bundle, but they failed. The father then said that it was easy to break one individual but not a united group. प्रत्येक मुलाने बंडल तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते अयशस्वी झाले. त्यानंतर वडिलांनी सांगितले की एखाद्या व्यक्तीला तोडणे सोपे आहे, परंतु संयुक्त गट नाही. The old man told them that if they remained united, nobody could cause them harm. But if they kept fighting each other, anyone could take advantage of it. Moral of the story: there is strength in unity. त्या वृद्ध व्यक्तीने त्यांना सांगितले की जर ते एकत्र राहिले तर कोणीही त्यांना हानी पोहोचवू शकणार नाही, परंतु जर ते एकमेकांशी लढले तर कोणीही त्याचा फायदा घेऊ शकेल. कथेचे नैतिक आहे, ऐक्यात सामर्थ्य आहे.